रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. या मंडळी नाश्ता करायला आज मम्मीने बनवली मटकीची उसळ आणि भाजी पण बनवणार आहे मटकीच्या उसळचीच. आणि कानाची त्रिशूची पण अंघोळ झाली, मम्मीनेच घालून दिली आहे. त्यांची चालू ती मस्ती, त्रिशूला करायचा होता होमवर्क. होमवर्क वगैरे काही नाही, भाऊ मामाच्याच वहीवर काहीतरी चिरखडायचे कामं चालू होते.
A B C D E H. हे काय करणार? H I.
आता 10:30-11 वाजले, आत्तासून माझी अंघोळ झाली. कानाला ब्रेकफास्ट पण दिला गेला आहे. आता त्याला झोपी लावायचा टाईम आलाय. 2-3 दिवस झाले त्याची अशी शांत झोपच होत नाहीये, कारण खूप सारा आवाज असतो इथे. माणसं पण जास्त आहेत तिकडे, 2-4च माणसं आहेत, आमचा आवाजच नसतो, त्यामुळे मुलांची झोप पण शांत होते. आता बघू काना किती झोपतो. तर गाईज, आज मी माझ्या भावंडांसाठी बनवते पिझ्झा, कोल्ड कॉफी आणि त्यानंतर veg grill sandwich, potato roasted sandwich असे बरेच प्रकार मी आज बनवणार आहे, कारण मला जमतात पण. आणि आमच्या दिदूबाईला तर काही कंटाळाच आहे बनवायचा, ती कधी करून खाऊ घालणार नाही. आणि मला तर रेसिपीज बनवायला आवडतं, त्यामुळे मी न कंटाळता बनवत असते. आणि मला खायची पण हौस आहे, त्यामुळे माझे जिभेचे चोचले पुरवते आणि दुसऱ्यांचे पण पुरवून देते.
ए, भेटायला एक बॉटल सुद्धा नाही डायरेक्ट.
हां.
भेटायला की आहेच नाही.
काय?
हाताने भेटू का?
मिक्सरमध्ये घे रे भाऊ, थोडं गरम पाणी करून ते कॉफी टाकून साखर टाकून हे करून. मी अशीच कटाळली, वस्तूच सापडते नाही.
थोडं केचप टाकून वाटलं.
नाही काय, हे दोनच सॉस भरपूर होऊन जातात. हे पाय, मग कुठं टाकशील ते?
आता बघू इथं. शेजवान मसाला टाकला का सॉस?
पिझ्झा आणि मेयोनीज,
हम्म?
पिझ्झा पास्ता सॉस आणि मेयोनीज. हे पाय,
शेजवान सॉस नाही टाकला.
याचाच किती डार्क लेअर झालाय पण.
माझं दे ना टाकून याच्यामध्ये टमाटर नाही. शेजवान पिझ्झा तिथे टाकून.
एक तर कॉर्न तरी भेटायला पाहिजे, एक तर कॉर्न पण नाही.
हम्म.
काय रे ना, मी येऊन गेलो. अजूनच त्याच्याकडे आताच गाडी आली होती.
बस झालं पण पण आम्हाला. त्याची शिट्टी आलं रे, स्वतःहून होतच नाही.
मिक्सरमध्ये करून घेऊ का मग?
हा, कर मग. मिक्सरच ऑप्शन आहे त्याला फेटायला. ते ब्लेंडर पाहिजे रे, ते इलेक्ट्रिक नाही राहत का?
काय पाहतो? एअर टाईट डब्बी ग.
कशाला?
ते
नाही सापडणार इथे काहीच स्वामी. कशात आहे नको करू, चव खराब करशील तू कॉफीची. आवर मला ना कॉफी प्यायची जास्त इच्छा झालेली. ठीक आहे, मग ते गरम पाणी.
तर गाईज, तुम्ही बघू शकता कोल्ड कॉफीचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे, खूप थिक झालेलं आहे आणि कॉफी खरंच खूप छान झालेली होती.
काढते का आता?
त्याचं सर्व प्रमाण साखरेचं वगैरे एकदम बरोबर होतं आणि कॅफेला फेल पाडेल अशी कॉफी होती आजची. मागच्या वेळेसपेक्षा आज बेस्ट झालेली आहे. सो तुम्ही बघू शकता गाईज, मी घरातच cafe बनवला आहे आज. एकदम कॅफेवाली वाईब आली आम्हाला.
काय ना डबे फोडशील ना दादा?
काढून दे मी बनवू. आज तोडू नको, तोडू नको. आता मी बनवतोय ना.
माझे मुलं तर घरी जाता जाता यांचे 2-4 डबे फोडूनच जाता. मागच्या वेळेस पण काचेची एक मोठी बरणी फोडून गेले होते. त्याशिवाय असं मामाच्या गावाला आलंय असं वाटतच नाही पोरांना.
पप्पाची वाट पाहताना हे लहान पोरं. झाला नाही आला चप्पल.
चला, मला बी दाखवलं काय बरं.
हे का बरं लावले पण लाईट? काय?
ये रहने देना, इधर रखना.
ये तुम्हारा है? आला नाही आला आता आला नाही.
आमच्या त्रिशूची फरमाईश होती, बाबा ड्रॅगन फ्रूट घेऊन या, तर बाबा घेऊन आलेले आहेत.
व्हिडिओ काढते. दोन मांजरी बसल्या बस. कानू माऊ पे माऊ कुठे कानू?
डोक्यात तिला चालतं. मी नाही.
ये ये कर, ये ये कर. गेली पळून ती बी.
त्यांच्या हातात बदलणार.
कानू माऊला ये ये कर नाही ते.
अगं दीदी, ती बदल ना, हातच ताणताय.
गेली का निघून? कुठे गेली?
पिझ्झा, कोल्ड कॉफी आम्ही सायंकाळीच खाऊन मारली होती आणि आता रात्री जेवणासाठी मी बनवले हलके फुलके मस्त पोटॅटो रोस्टेड सँडविच आणि ते पण बनत आलेले आहेत आता. बाकीच्यांसाठी हे बनवले आणि माझ्यासाठी मी व्हेज ग्रिल सँडविच बनवले. या गाई जेवायला. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आज ब्लॉग जरा शॉर्टकटच झालाय, कारण मी सकाळवरून डायरेक्ट सायंकाळवर आली. दुपार पूर्ण मिस झालेली, कारण आज मी दुपारी झोपलेली होती, माझा डोळा लागून गेला होता, त्यामुळे क्लिप्स एवढ्या जमा नाही झाल्या आहेत. तर आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.